बाशेर तिचा नाद करून करून गेला आता पोरग लागलंय नादाला <laughs> सुंदर अशा दहा गाड्या लवकर अरे काय आवरू पण अशा एक दिवस नक्कीच गरिबाची पहिलं मैदानात याची पण होणार आहे ती सगळ्यांच पैर मागितलं पण आपल्या बायला पैसे वैकून कोण पैर देणार आले या बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास घडणार का होतो एक नंबरचा